वीज वितरणाच्या भोंगळ कारभारामुळे दोन मजुरांचा मृत्यू चांदवड तालुक्याच्या विटावे गावातील धक्कादायक घटना चांदवड तालुक्यातील विटावे गावात महावितरणाकडून लाईन ओढण्याचे काम चालू असताना एसटी व टी लाईनच्या खाली काम करताना शॉक लागून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना घडली गाट आहे ट्रॅक्टरच्या साह्याने सिमेंट पोल उभे करण्याचे काम चालू असताना वायरमॅन उज्ज्वल यांनी फोनद्वारे कळविले की एच टी लाईन बंद न करता लाईन बंद आहे असे कळवले ट्रॅक्टर चालकाला एच टी लाईनचा अंदाज न आल्याने व पोल ओला असल्यामुळे तो एच टी लाईनला धक्का लागून त्याचा शॉक खाली काम करणाऱ्या केवल सिंग उर्फ केवल्या सोन्या पाडवी वर्ष सत्तावीस राहणार देवमोगरा नगर तालुका अक्कलकुआ जिल्हा नंदुरबार सुनिल कुमार वळवी वर्ष बावीस राहणार आशिष नगर तालुका शहादा जिल्हा नंदुरबार या मजुरांना शॉक लागल्याने त्यांचा मृत्यू झालाय यामध्ये चांदवड पोलीस स्टेशनमध्ये आरोपी कॉन्ट्रॅक्टर दत्तू नामदेव पवार राहणार रायपूर शिवार बारभाई वस्ती तालुका चांदवड बारमॅन उज्ज्वल मधुकर डेमे राहणार चांदवड ट्रॅक्टर चालक भाऊराव रमन खुरसने राहणार रायपूर तालुका चांदवड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा क्रमांक तीनशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस एकशे पाच तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक कैलास वाघ करीत आहे सकाळी दहा वाजता विटावे गावामध्ये लॉस रिडक्शनचं काम चालू असताना दोन लेबरांचं ॲक्सिडेंट झालेला आहे सदर काम हे चुकीचं झालेलं आहे सदर कामात थोडासा निष्काळजीपणा दिसतो आहे सदर कामासाठी ट्रान्सफॉर्मर बंद केलेला होता परंतु मेन लाईन बंद करायची राहून गेलेली होती आणि सदर काम करताना एजन्सीने घाई गडबडीत आणि लाईन स्टाफने पण घाई गडबडीत मेन परमिट घ्यायला पाहिजे तर परमिट घेतलेलं दिसत नाही आहे प्राथमिक अंदाजावरनं त्याचा डिटेल तपास ता चालू आहे डिटेल तपास ता चालू झालं पूर्ण झाल्या होत्या त्याच्यात कळेल काय काय कोणकोण का दोषी आहे परंतु सदर घटना आहे तो किती झालेली आहे आणि सदर घटनेमध्ये तो कोण दोषी असेल त्याच्यावर नियमानुसार कारवाई केली सर एम हा त्याच्यात आर्थिक नुकसान नुकताच भेटायलाच एम सी विका नियमानुसार चार लाख रुपये भेटतात सर अशी माहिती मिळावे कार्यक्रम येईल सात दिवसात लाईन ठेवले जसा अर्ज मी केलेला होता कार्यक्रम असं पण ठेवू नये बंद ठेवून सदर आपल्याला काम करायचं होतं म्हणून मेन लाईन बंद केलेली नव्हती आता प्राथमिक अंदाजवर कळत आहे तर सदर जर मेन लाईन उपन केली असती तर जर अपघात झाला नसता त्याच्यात एल टी लाइन एस टी लाइनचा अंतर कमी झालेला असल्यामुळे ते तर अपघात झाला नाही परंतु त्याच्यात नाशिक वार्ता न्यूज न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नीन धनपट्टी चांदवार